सर्व खाऊ गिऱ्यांनो, साद गुड न्यूज आहे! गोदरेज जर्सीची रुचकर आइस्क्रीम आणि फ्रोजन डेझर्टची रेंज आली आहे आणि आता उन्हा थोडीशी थंड झाली आहे. पॉकेट फ्रेंडली किंमतींमध्ये विविध फ्लेवर्स आणि फॉर्मेट्सचा आस्वाद घ्यायला सज्ज व्हा. तात ताटात थंड करणाऱ्या मिनी वॉफल कोनपासून ते तुमच्या आवडत्या लोकांसोबत शेअर करण्यासाठीच्या फॅमिली पॅकपर्यंत, गोदरेज जर्सीमध्ये तुमच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता करणारे काहीतरी आहे. तुम्हाला काय मिळणार ते एक नजर. मिनी वॉफल कोन फक्त ₹20 वजा ₹30 पासून सुरुवात करणारे, हे उन्हा वाढली असताना बजेटमध्ये मस्ती करण्याचा उत्तम मार्ग आहे. कप आइस्क्रीम फक्त ₹10 मध्ये ताजगी देणारा आनंद मिळवण्यासाठी व्हॅनिला आणि स्ट्रॉबेरीसारख्या क्लासिक फ्लेवर्समधून निवड करा. आइस्क्रीम सँडविच, कुकीज आणि मलईदार आइस्क्रीमच्या स्वादिष्ट मिश्रणाचा आनंद घ्या. आणि बरेच काही! कप्स, बार, स्टिक्स आणि फॅमिली पॅक्ससह फ्लेवर्स आणि फॉर्मेट्सच्या विस्तृत निवडीचा शोध घ्या. आता थांबू नका! तुमच्या जवळच्या पुणे स्टोअरवर जा आणि आजच एक स्वादिष्ट गोदरेज जर्सी फ्रोजन ट्रीट घ्या. उन्हा दूर करण्याचा आणि उन्हाळ्याच्या आठवणी बनवण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. #GodrejJerseyPuneIceCreamSummerFunFoodieFinds उन्हा हटवा.